या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
शिवपुत्र संभाजी महानाट्याला भोसरीतील शिवशंभू प्रेमी जनतेनं उदंड व उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. आज या महानाट्याचा अखेरचा दिवस असून ही सुवर्ण संधी सोडू नका. जास्तीत जास्त नागरिकांनी हे महानाट्य पाहावं असं आवाहन खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलंय. भोसरी येथील गाव जत्रा मैदानावर सुरू असलेल्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याला दर दिवशी सुमारे 25 ते 30 हजार नागरिकांनी उपस्थिती लावून स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास पाहिलाय. विशेष म्हणजे प्रयोग संपल्यानंतर भारावलेल्या प्रेक्षकांची छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करणाऱ्या खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना भेटण्यासाठी प्रचंड रीघ लागते. छत्रपती शंभूराजांचा खरा इतिहास पाहायला मिळाला याबद्दल प्रेक्षक विशेषतः माता भगिनी डॉक्टर कोल्हे यांचे आभार मानत असल्याचं पाहायला मिळतंय. संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शिवजयंतीचं औचित्य साधून दिनांक 22 ते 25 फेब्रुवारी या कालावधीत शिवपुत्र संभाजी महानाट्याचं आयोजन केलं आहे. शिवशंभूचे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावेत, छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे या भावनेतून या महानाट्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या महानाट्याला रोज होणारी प्रचंड गर्दी पाहता त्यांचा हा संकल्प सफल होत असल्याचं दिसून येतंय. ज्या भोसरीकरांना शिवपुत्र संभाजी महानाट्यास पास मिळालेला नाही त्यांनी 23 आणि 24 फेब्रुवारी सायंकाळी 5:30 वाजता गाव जत्रा मैदान या ठिकाणी यावं आणि स्वयंसेवकांशी संपर्क साधावा. विना प्रवेशिका सर्वांना प्रवेश दिला जाईल. आपण सर्वांनी या महानाट्याचा सहकुटुंब लाभ घ्यावा ही विनंती. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचा विचार घरोघरी पोहोचवण्यासाठी संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रयत्नांना मदत करा. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, भोसरी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.